पवनचे पप्पा,
काय?
अं, एके दिवशी काय झालं माहितीये का?
आता काय झालं ते एकादशी?
पेरूच्या झाडाला सफरचंद लागलं होतं.
ए उगं काय पण बोलू नको.
मग ते कसं लागलं असतं मला सांगा बरं. म्हणजे आता तुमचे लग्न होऊन आता पाच वर्ष झाली, तर मग ते कसे काय लागले असते ते सांगा मला, फक्त तेवढंच सांगा.
हां. मग मला काय वाटतं माहिती आहे का, कोणतरी एखादं चॅप्टर माणूस असेल, त्यानं काय केलं असेल माहिती आहे, सफरचंदाचा घड आणला असेल आणि ती पेरूच्या झाडावर नेऊन ठेवला असेल आणि कोणतरी एखादा हुशार माणूस तुझ्यासारखा त्या झाडाखाली गेला असेल आणि वर बघितल्यावर दिसला असेल तुला काय, सफरचंद.
हम्म?
मग तू शोधच लावला लगी पेरूच्या झाडाला आले सफरचंद.
तसं झालं नाही पवनचे पप्पा.
मग?
हो का?
हां.
एक नवीन नवरा नवरी होती बरं का.
बर, मग?
तर मग काय झालं, त्या बा म्हणजे त्याच्या बायकोला पेरू लय खाऊ वाटायचं.
हां. हम्म. हां, मग?
मग पेरू लय खाऊ वाटायचं. मग नवऱ्यानं काय केलं, संध्याकाळी एवढं एवढं दुरीला बांधून, बारक्या बारक्या दुरीला बांधून सफरचंद लटकावलं पेरू झाडाला.
हां.
मग त्याच्या बायकोनं जाऊन ती सफरचंद खाल्लं.
हां.
हा, मग त्याच्या तेव्हापासून मी म्हणते, म्हणजे मी ती गोष्ट वाचली म्हणून मला माहिती बरं का.